जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपला मास्टर या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण 2024 मध्ये झालेल्या भंडारा जिल्हा पोलीस शिपाई प्रश्नपत्रिकेतील सामान्य ज्ञान व मराठी व्याकरणावर आलेले एकूण 34 प्रश्न बघणार आहोत, ज्यामध्ये सामान्य ज्ञानाचे 12 प्रश्न, ज्याच्यामध्ये चालू घडामोडी आणि जे मोठे प्रश्न आहेत ते वगळून आपण 12 प्रश्नच घेतलेले आहे आणि मराठी व्याकरणावर 22 प्रश्नांचा समावेश आहे. मित्रांनो, तुम्ही स्वतः भंडारा जिल्हा पोलीस शिपाई 2024 ची प्रश्नपत्रिका विश्लेषण करा. खूपच चांगला असा पेपर होता, ज्यामध्ये गणित व खास करून बुद्धिमत्तेवर चांगले आणि टफ प्रश्न विचारण्यात आले होते. फक्त ज्यांनी चांगला अभ्यास केला असेल त्यांनीच या पेपरमध्ये चांगले गुण मिळवले असतील आणि ज्यांनी फक्त असाच ॲव्हरेज अभ्यास केला असेल त्यांना तर वेळ पण पुरला नसेल. तर मित्रांनो, असा ॲव्हरेज अभ्यास करून आता चालणार नाही, कारण की कॉम्पिटिशन दिवसेंदिवस वाढत चालला आहे. आपल्याला पण तसेच अपडेट होण्याची गरज आहे. लवकरच आपण गणित व बुद्धिमत्तेवर झालेल्या प्रत्येक जिल्ह्याचे प्रश्नपत्रिका विश्लेषण घेणार आहोत. मित्रांनो, झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांच्या चांगल्या प्रकारे विश्लेषण करूनच आपण अभ्यास करा, तेव्हाच तुम्हाला अभ्यासाची योग्य ती दिशा मिळेल. आणि जर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर चला मग सुरू करूया. पहिल्या नंबरचा प्रश्न, 18वी लोकसभा निवडणूक किती टप्प्यात पूर्ण झाली होती? ऑप्शन आहे ए 4, बी 5, सी 6, डी 7. बरोबर उत्तर देण्याकरिता आपल्याकडे 5 सेकंद आहे आणि सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी 7. दुसरा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या योजनेद्वारे संविधान सभा निर्मित केली गेली? ए क्रिप्स मिशन योजना, बी कॅबिनेट मिशन योजना, सी सायमन कमिशन, डी यापैकी कोणतेही नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कॅबिनेट मिशन योजना. तिसरा प्रश्न, भारतीय संविधानातील मतदानाचे हक्क कोणत्या अनुच्छेदात समाविष्ट आहे? ए अनुच्छेद 325, बी अनुच्छेद 326, सी अनुच्छेद 327, डी अनुच्छेद 328. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अनुच्छेद 326. चौथा प्रश्न, नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी दिल्ली चलो ही घोषणा कुठून दिली होती? A Imphal, B Singapore, C Berlin, D Kabul.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सिंगापूर. पाचवा प्रश्न, 1907 मध्ये काँग्रेस विभाजनाचे कारण होते डॅश डॅश. ए भारतीय राष्ट्रीय चळवळीत वाढती धार्मिकता, बी भारताच्या राज्य नेतृत्वातील विकासाची आर्थिक विचारधारा, सी ब्रिटिशांविरुद्धच्या संघर्षाची पद्धत, डी ऑल इंडिया मुस्लिम लीगला सवलती देणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ब्रिटिशांविरुद्धच्या संघर्षाची पद्धत. सहावा प्रश्न, मध्ययुगीन भारतातील खालीलपैकी कोणत्या साम्राज्याने राज्यसेवेत महिलांना रोजगार दिला होता? ए चोल साम्राज्य, बी विजयनगर साम्राज्य, सी म्हैसूर वोडेयार्स, डी मराठा साम्राज्य. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी विजयनगर साम्राज्य. सातवा प्रश्न, प्राचीन संस्कृत महाकाव्य महाभारताचा लेखक कोणते ऋषी आहे? A Valmiki, B Vyas, C Kalidas, D Tulsidas. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी व्यास. आठवा प्रश्न, खालीलपैकी कोणती नवीकरणीय ऊर्जा नाही? ए सौर ऊर्जा, बी वायू ऊर्जा, सी न्यूक्लिअर फ्युजन, डी भूतापीय ऊर्जा. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी न्यूक्लिअर फ्युजन. नववा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशात भौगोलिक क्षेत्राच्या सर्वाधिक टक्केवारीमध्ये वनक्षेत्र आहे? A Japan, B Indonesia, C चीन, डी भारत. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए जपान. दहावा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशामध्ये न्यायिक पुनर्वलोकन प्रणाली अस्तित्वात आहे? ए फक्त भारत, बी फक्त USA, C फक्त UK, D Bharat आणि USA. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी भारत आणि USA. 11वा प्रश्न, मनुष्यामध्ये सामान्य स्त्री बालकाच्या जन्माचे निर्धारण करणारे गुणसूत्रे खालीलप्रमाणे आहे. ए आईकडून एक्स गुणसूत्र आणि वडिलांकडून एक एक्स गुणसूत्र, बी आईकडून एक एक्स गुणसूत्र आणि वडिलांकडून एक वाय गुणसूत्र, सी आईकडून दोन एक्स गुणसूत्रे आणि वडिलांकडून एक एक्स गुणसूत्र, डी वडिलांकडून एक एक्स गुणसूत्र आणि एक वाय गुणसूत्र आणि आईकडून एक एक्स गुणसूत्र. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए.
12वा प्रश्न, बनगरवाडी या कादंबरीचे लेखक कोण आहेत? ए व्यंकटेश माडगुळकर, बी ग दी माडगुळकर, सी यशवंतराव चव्हाण, डी आनंद यादव. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए व्यंकटेश माडगुळकर. 13वा प्रश्न, सदाचार या शब्दाचा संधिविग्रह ओळखा. ए सत अधिक आचार, बी सदा अधिक आचार, सी सद अधिक आचार, डी सदाचार. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सत अधिक आचार. पुढचा प्रश्न, उंबाराचे फूल म्हणजे डॅश डॅश. इथे कुंभाराचे झाले पण ते उंबाराचे फूल आहे. ऑप्शन आहे ए नेहमी भेटणारे व्यक्ती, बी क्वचित भेटणारे व्यक्ती, सी सुंदर व्यक्ती, डी अप्रिय व्यक्ती. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी क्वचित भेटणारे व्यक्ती. 15वा प्रश्न, घोडा या शब्दाचे सामान्य रूप कोणते? ए घोड, बी घोडे, सी घोड्याला, डी घोडी. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी घोड्याला. 16वा प्रश्न, घरकोंबडा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. ए भटका, बी आळशी, सी कामसू, डी घरजवाई. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए भटका. 17वा प्रश्न, महाराणीचा या शब्दाची विभक्ती ओळखा. ए षष्ठी, बी पंचमी, सी चतुर्थी, डी सप्तमी. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए षष्ठी. 18वा प्रश्न, अनुज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? ए बहीण, बी दोस्त, सी जनक, डी अग्रज.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी अग्रज. 19वा प्रश्न, काल खूप पाऊस पडला वाक्याचा प्रकार ओळखा. ए आज्ञार्थी, बी उद्गारार्थी, सी विधानार्थी, डी नकारार्थी. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी विधानार्थी. 20वा प्रश्न, पुढील सामासिक शब्दाचा प्रकार सांगा. दरमहा. ए तत्पुरुष समास, बी बहुव्रीही समास, सी अव्ययीभाव समास, डी द्विगु समास. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अव्ययीभाव समास. 21वा प्रश्न, देव या शब्दाचे अनेक वचन पुढीलपैकी कोणते? ए देवा, बी देव्या, सी देवे, डी देव. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी देव. 22वा प्रश्न, दुष्काळ याची फोड अशी होते. ए दु विसर्गचिन्ह अधिक काळ, बी दुस अधिक काळ, सी दु अधिक काळ, डी दुष विसर्गचिन्ह अधिक काळ. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दु अधिक विसर्ग अधिक काळ. 23वा प्रश्न, अधोमुख या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. ए सम्मुख, बी उन्मुख, सी विमुख, डी दुर्मुख. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी उन्मुख. पुढचा प्रश्न, नागपुरी हा विशेषणाचा कोणता प्रकार आहे? ए नामासाधित, बी अव्ययसाधित, सी सार्वनामिक, डी धातुसाधित. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए नामासाधित. 25वा प्रश्न, खोंड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. ए खोंडी, बी खोंडीने, सी गाया, डी कालवड.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी कालवड. 26वा प्रश्न, चंद्र व जग या शब्दातील पहिले व्यंजन कोणत्या प्रकारात मोडते? ए औष्ठ्य, बी तालव्य, सी कंठ्य, डी मूर्धन्य. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी तालव्य. 27वा प्रश्न, कोणता शब्द प्रशंसादर्शक केवलप्रयोगी अव्यय नाही? ए चुप, बी शाबास, सी वाहवा, डी फक्कड. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए चुप. 28वा प्रश्न, मराठी भाषेत मुख्य काळ किती आहेत? ए 4, बी 9, सी 3, डी 5. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 3. 29वा प्रश्न, कटी शब्दाचा अर्थ सांगा. ए झोपडी, बी अबोला धरणे, सी कंबर, डी कापणे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कंबर. 30वा प्रश्न, श व ज्ञ यांचा समावेश वर्णमालेच्या तक्त्यात काय म्हणून केला जातो? ए मूलध्वनी, बी संयुक्त व्यंजन, सी महाप्राण, डी स्वर. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी संयुक्त व्यंजन. 31वा प्रश्न, पुढीलपैकी पुल्लिंगी शब्द ओळखा. ए काया, बी पागोटे, सी इमारत, डी रुमाल. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी रुमाल. 32वा प्रश्न, क्षणभंगूर बाब या अर्थाचा वाक्यप्रचार कोणता? ए पाण्यावरची मेघ, बी सतीचे वाण, सी अडवावरचे पाणी, डी क्षणोक्षणी.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अडपावरचे पाणी. 33वा प्रश्न, हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस या वाक्यातील अलंकार ओळखा. ए श्लेष, बी यमक, सी रूपक, डी अनुप्रास. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए श्लेष. पुढचा प्रश्न, सूर्य ढगामागे लपला या वाक्यातील शब्दयोगी अव्यय कोणते? ऑप्शन आहे ए ला, बी ढग, सी मागे, डी कोणतेही नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मागे.